नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी खुसखुशीत असे थंडी स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये एक वाटी तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढई व्यवस्थित गरम झाली आहे आणि 3-4 मिनिटे छान खरपूस असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये मी थंड करायला काढून घेतले आहेत. नंतर इथे त्याच कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. तर जेवढे तीळ आहेत तेवढाच गूळ इथे मी घेतला आहे. एक वाटी गुळाचा इथे पाक बनवायचा आहे. तर इथे एक चमचाभर तूप घातलं आहे आणि छान मिक्स करून घेतला आहे. गूळ इथे आपला विरघळा आहे. तर थोडासा गुळाला फेस आला आहे. आपण पाक चेक करून पाहूया. तर इथे अजून पाक झालेला नाही, हाताला चिटकत आहे. तर आपल्याला गुळाची गोळी होईपर्यंत आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. तर आणखी 2 मिनिटांनंतर इथे मी पाक चेक करत आहे. तर पाण्यामध्ये पाक टाकायचा आहे व एका जागेवर या पद्धतीने गोळी होत आहे का पाहायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे गुळाची सॉफ्ट अशी गोळी बनत आहे. कडक पाक आपल्याला इथे बनवायचा नाही. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि तीळ पाकामध्ये छान व्यवस्थित कोट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरम गरमच आपल्याला याचे लाडू वळायचे आहेत. तर हे लाडू वळत असताना हाताला खूप चटके बसतात, त्यामुळे इथे हाताला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे व नंतर लाडू वळून घ्यायचे आहेत. जर गरम मिश्रण असल्यामुळे थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा आहे. तर इथे मी थोडेसे भाजलेले शेंगदाणेसुद्धा याच्यात घातले आहेत. शेंगदाण्यामुळे लाडू खायला एकदम छान लागतात. आणि या पद्धतीने मिश्रण गरम असल्यामुळे चमच्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला लाडू वळायचे आहे. तर हाताला मी तूप लावलं आहे आणि लाडू वळून घेत आहे. तर इथे जास्त गोल गरगरीत करत बसायचं नाही, कारण मिश्रण गरम आहे तोपर्यंत आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर या पद्धतीने इथे मी लाडू वळला आहे. तर पाण्याचा हात लावून मी इथे लाडू वळून घेत आहे. जर तुमचे मिश्रण जास्त थंड झाले तर गॅसवर थोडंसं गरम करून घेऊ शकता. पण इथे या पद्धतीने इथे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.